राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार आगामी दोन हजार चोवीस लोकसभा सर्वसाधारण निवडणुकांच्या अनुषंगाने काही लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवण्यात येणार आहेत. संभाव्य लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची बौद्धिक तयारी करण्याच्या दृष्टीने लोकायन या संस्थेचे नीरज जैन यांच्या माध्यमातून एकदिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत M I D C Murbad manufacture association hall येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष काशीनाथ पाटील व जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले होते. शिबिरासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भिवंडी लोकसभा प्रभारी सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्षा विद्याताई वेखंडे, जिल्हा सरचिटणीस देविदास पाटील, सामाजिक न्याय जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात, ओबीसी जिल्हा अध्यक्ष मुकेश पाटील, आदिवासी जिल्हा अध्यक्ष कृष्णा वाघे, कल्याण तालुका अध्यक्ष जयराम मेयर, अंबरनाथ शहर अध्यक्ष सदामामा पाटील, वांगणी शहर अध्यक्ष भूषण देशमुख तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे व सहकारी मुरबाड शहर प्रभारी अध्यक्ष तेजस व्यापारी, तालुका कार्याध्यक्ष विलास भावर्थे, निलेश शिंदे, तालुका सरचिटणीस निवृत्ती केंभारी, तालुका सचिव सुरेश भालेराव, तालुका उपाध्यक्ष संतोष शेळके, संतोष घुडे, गोविंद वाघ, तालुका चिटणीस काशीनाथ माळी, प्रदीप खोळंबे, जितेंद्र देशमुख, विश्वास भावर्ते, शंकर बांगर, मुरबाड शहर युवक अध्यक्ष अभिषेक डुंकवाल, सामाजिक न्याय शहर अध्यक्ष संजीव चंदने, मुरबाड शहर उपाध्यक्ष मदन दुधाळे, सरचिटणीस भाविक चन्ने, ऋषिकेश हरणे, युवक उपाध्यक्ष अनिल भावर्ते, विशाल गायकवाड, युवती अध्यक्षा सुवर्णा व्यापारी, ओबीसी तालुका अध्यक्ष शिवाजी धानके, आदिवासी विभाग तालुका अध्यक्ष काशीनाथ वाघ, विद्यार्थी तालुका अध्यक्ष भूषण गायकवाड, सोशल मीडिया तालुका अध्यक्ष भालचंद्र वाघे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी विशेष सहकार्य व मेहनत घेतली. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.